या बातमीचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
अकाउंट व्हेरिफिकेशन करून तसेच वारंवार ओटीपी घेऊन गुजरातमध्ये राहणाऱ्या आनंद रमणीकभाई दडानिया या चुलत भावाने तसेच त्याचे जय भट, भावेश प्रजापिता या दोन मित्रांनी जुळे सोलापुरात राहणाऱ्या उमंग भरतभाई दडानिया यांची तब्बल एक कोटी ब्याऐंशी लाखांची सायबर फसवणूक केली आहे. या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. गुजरातमधील रमणीकभाई दडानिया यांनी उमंगभाई दडानिया यांच्या नेट बँकिंगचा ॲक्सेस घेऊन वेगवेगळ्या राज्यातील नागरिकांची फसवणूक केली आहे. तसेच सदरची रक्कम आपल्या ओळखीच्या मित्रांच्या अकाउंटवर पाठवली अशा प्रकारची फिर्याद उमंग दडानिया यांनी दिली आहे.
एडी जोशी ज्युनियर कॉलेज अकरावी सायन्ससाठी केंद्रीय पद्धतीनं प्रवेश प्रक्रिया सुरू. शासनाच्या वेबसाईटवर कॉलेजला प्रथम प्राधान्यक्रम देऊन फॉर्म भरावा. पीसीएमबी ग्रुपसाठी पंधरा हजार तर कम्प्युटर सायन्स, क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक्ससाठी तेवीस हजार रुपये वार्षिक फी. नव्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना संपूर्ण फी माफ. पंच्याण्णव टक्के ते अठ्ठ्याण्णव पूर्णांक आठ टक्के गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के फी माफ. विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार कॉलेजचे वेळापत्रक. कॉलेज ऑफिसमध्ये त्वरित रजिस्ट्रेशन करा. संपर्क पंच्याण्णव अकरा अडुसष्ट सत्याहत्तर पन्नास आणि ऐंशी सत्याऐंशी पंच्याऐंशी सदोतीस चोपन्न.